नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, यामध्ये लातूर असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर दुधनी असेल, नागपूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल. आज महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला या शहरामध्ये 7000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट, लेटेस्ट तूर बाजारभाव. आजचा तूर बाजारभाव जो आहे 60 रुपये ते 70 रुपये प्रति किलो महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मिळत आहे. सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या शहरामध्ये 7000 रुपये प्रति क्विंटल. चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये पहिलं मार्केट जे आहे अतिशय महत्त्वाचं मार्केट अकोला मार्केट, 1060 क्विंटल अवकाळले 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 60 रुपये ते 70 रुपये आपल्याला अकोला तूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. यानंतर अमरावती 3356 क्विंटल अवकलले 6400 ते 6860 रुपये अमरावती तूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 64 रुपये ते 68.6 रुपये अमरावती तूर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कारंजा 1150 क्विंटल अवकलले 6000 ते 6950 रुपये कारंजा तूर मार्केट आजचा लेटेस्ट मार्केट रेट. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये समावेश होतो ते लातूर मार्केट, 1775 क्विंटल अवकलले 6300 ते 6880 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर मार्केटला आहे. सरासरी दर जो आहे 63 ते 68 रुपये लातूर मार्केटचा आजचा बाजारभाव. नागपूर मार्केट 1187 क्विंटल अवकलले 6200 ते 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 62 ते 68.90 रुपये. दुधनी मार्केट 702 क्विंटल अवकलले 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 60 ते 69 रुपये आजचा तूर मार्केट रेट. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, पैठण 6400, कारंजा 6700, हिंगोली 6500, सोलापूर 6400, लातूर 6900, 7000, अकोला 7000, धुळे 5900, जळगाव 6100, चोपडा 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. चिखली 6400, नागपूर 6900, 7000, दिग्रस 6650, गंगाखेड 6100, मेहकर 6500, 6600, उमरगा 6300, 6400, चांदूर रेल्वे 6600, नांदूर खंडेश्वर 6700 ते 6800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचप्रमाणे नांदूर खंडेश्वर 6700, 6800, दुधनी 6800, 6900, माजलगाव 6500, 6600, परतूर 6500, 6600, कर्जत 6800, 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे सर्वाधिक मार्केट रेट. आज कर्जतमध्ये सुद्धा 6800 रुपये बाजारभाव पाहायला मिळतो. तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर तुरीचे रोजचे बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.